गडहिंग्लज तालुक्यातील कुक्कुटपालन पंचवार्षिक निवडणूक आता अंतिम टप्प्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अधिकृत श्री राजर्षी शाहू परिवर्तन विकास पॅनेलने आपला जोर वाढवला आहे. आज पॅनेलच्या प्रमुखांनी गडहिंग्लज तालुक्यातील नगराध्यक्ष आणि नगरसेवक व प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मार्गदर्शन केले. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
गडहिंग्लज तालुका कुक्कुटपालन निवडणूक लागू झालेली आहे. श्री राजर्षी अ, शाहू अ, विकास आघाडी परिवर्तन विकास आघाडीकडून जोरदार असा गडहिंग्लज शहरात आणि गडहिंग्लज तालुक्यात प्रचार सुरू आहे. अ, हरेक सभासदांना भेटण्याचे कार्य ह्या अ, पॅनलतर्फे चालवले आहे. त्याच अनुषंगाने आता नुकतीच अ, गडहिंग्लज शहरात एक बैठक पार पडली. आपल्यासोबत अ, ह्या पॅनलचे प्रमुख उदय जोशी यांना आहेत. अ, जोशी यांना काय सांगाल, एकंदरीत तुम्ही आता मागील आठवडाभर तुम्ही असो या सतीश पाटील अ, फिरत आहात, कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे?
गडहिंग्लज तालुका कुक्कुटपालन सहकारी संस्था मर्यादित गडहिंग्लज <clears throat> या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक सुरू आहे. याकरता या निवडणुकीसाठी रविवार दिनांक अकरा रोजी मतदान आहे. आता गेले आठवडाभर या निवडणुकीच्या संदर्भात सर्व सभासदांच्या गाठीभेटी घेण्याचं काम आम्ही करीत आहोत आणि या माध्यमातून सभासदांचा उत्साह पाहिला असता तर सभासदांचा उत्साह अतिशय चांगला असून आमच्या श्री राजर्षी शाहू परिवर्तन विकास आघाडीला बहुमोल लोकांचं मतदान होईल यात शंका नाही. कारण या संस्थेची साधारणतः संस्थेमध्ये बदल झाल्यानंतर संस्थापक पॅनलचे आमचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष बाजीराव होडगे यांच्या हातातून सत्ता जाऊन जवळजवळ वीस वर्ष झाली. या वीस वर्षाच्या काळामध्ये सभासदांना त्यावेळच्या काळामध्ये बाजीराव होडगे आणि त्यांचे सर्व सहकारी संचालक असतील तर ते महिन्याला तीस अंडी आणि दोन पक्षी पन्नास टक्के सवलतीच्या दरात देत होते. सभासदांनी शेअर्सच्या माध्यमातून संस्थेला दिलेल्या भांडवलाचा परतावा या दृष्टिकोनातून सभासदांना दर महिन्याला या संस्थेकडून सेवा मिळत होती. पण संस्थेमध्ये सत्ता बदलल्यानंतर एकदाही या लोकांनी संस्थे आत्ता जी विरोधी मंडळी आमच्या समोर आहेत त्यांनी अंडी अथवा लाभांश देखील देण्याचं काम केलेलं नाही. त्यामुळं संस्था सभासदामध्ये निश्चितच आमच्या बाजूनं कौल सभासदांचा आहे हे निश्चित आहे. त्याचबरोबर गेली वीस वर्ष संस्था चालू आहे की नाही हे सभासदांना माहीत नाही, कारण एकही वार्षिक सभा या मंडळींनी घेतलेली नाही. ही मंडळी आर्थिक कर्जाचा विषय एखादं पत्रक काढून सांगत असतात, पण या मंडळींनी जर बाजीराव होडगेंनी चुकीचं जर काम केलं असेल किंवा आर्थिक अडचणीत संस्था आणली असेल तर ती कल्पना सभासदांना वार्षिक सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून देणं आवश्यक होतं, पण ते देखील आपण काम केलेलं नाही. याचा अर्थ यामध्ये निश्चितच बाजीराव होडगेंची काहीही चूक असावी असं आम्हाला वाटत नाही, कारण ते ते जोपर्यंत सत्तेवर होते तोपर्यंत त्यांनी सभासदांना त्यांच्या शेअर्सचा मोबदला देण्याचं काम केलेलं आहे. आणि आता त्या भागातले जे कालच एक रील व्हिडिओच्या माध्यमातून एक महिला बिचारी काय पापड लाटत होती, त्या महिलेच्या माध्यमातून देखील तिनं सांगितले की आमच्या घरातील मुलांचा रोजगार गेला. संस्था चालवायला दिल्यामुळं त्या गावातील तीस चाळीस मुलांचा रोजगार घालवण्याचं काम पाप या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळं निश्चितच आज या संस्थेचे जे सर्व सभासद असतील, ग्रामीण भागातील असतील, गडहिंग्लज शहरातील असतील, त्या सर्व सभासदांना जाऊन आम्ही हेच सांगणार आहे. आणि त्यामुळं आमचा विजय निश्चित आहे. आमचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं म्हटलं तरी म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि आम्हाला मुश्रीफ साहेबांच्या सारख्या नेतृत्वाचा पाठिंबा असल्यामुळं त्यांनी पूर्णपणे ताकदीनं आम्हाला या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिलाय. गडहिंग्लजचे चेअर गडहिंग्लज कारखान्याचे chairman Prakashbhai Patade, vice chairman Prakashrao Chavan, सर्व संचालक आणि गडहिंग्लजचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष आमच्या पाठीशी भक्कमपणे असल्यामुळं आमचा विजय निश्चित आहे एवढंच सांगतो. जय हिंद, जय
अ, प- अ, जोशींना परवाच विरोधकांनी एक दावा केलेला आहे की ही संस्था कर्जमुक्त करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मग ह्याच्यावर तुमचं म्हणणं कसं आहे? कर्जमुक्त झाल्यानंतर ही निवडणूक लागू झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
भारत. कर्जमुक्त झालं हे दरवर्षी तुम्ही कर्ज आहे हे सभासदांना सांगणं गरजेचं होतं. आपण न सांगितल्यामुळं सभासदांना अंधारात ठेवून आपण कारभार केलेला आहे, त्यामुळं त्या कारभारावर आमचा काहीही विश्वास नाही.
धन्यवाद.